नमस्कार, मी Vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मी आज खरं तर इकडे अमरावती जिल्ह्यामध्ये आलो होतो. मोझरी या ठिकाणी संत तुकडोजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या ठिकाणी माजी आमदार बच्चू कडू यांचं शेतकरी, दिव्यांग, महिला अशा वेगवेगळ्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नांच्यासाठी काही मागण्या समोर ठेवून शासनाच्या संदर्भात तिथे उपोषण सुरू आहे. पाचवा दिवस आहे. मी आज इकडे युवा आमदार रोहितदादा पवार, त्याचबरोबर खासदार अमर काळे, माजी आमदार सुनील भुसारा या सगळ्यांच्या समवेत पक्षाच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी बच्चू कडूंच्या तिथे भेट दिली आणि आत्ता अमरावतीत आम्ही आहोत. मी आज आपल्याशी बोलायला तातडीने आलो याचं कारण असं, खरं तर कालच व्हिडिओ मला बनवायचा होता. परवा 10 जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन झाला. ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाही झाला आणि नव्याने ज्यांचा जन्म 2 वर्षाचा आहे त्यांचाही तिसरा वर्धापन दिन झाला बालेवाडी या स्टेडियममध्ये अजित पवारांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली. <coughs> त्या ठिकाणी अजित पवार यांनी जे काही मार्गदर्शन केलं त्यांच्या उपस्थित कार्यकर्त्यांना, त्या बाकीच्या सगळ्या मार्गदर्शनाशी माझा काही आक्षेप नाही, पण आक्षेप 2 मुद्द्यावर आहे. आक्षेप एक पहिला आहे की त्यांनी सांगितले की शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, पुरोगामी विचार, सेक्युलर विचार याच्याशी आम्ही बांधिलकी कायम ठेवणार आहोत आणि ती बांधिलकी ठेवून आम्ही सरकारमध्ये आहोत किंवा त्याच्याशी तडजोड करणार नाही असं सांगितलं. आता तडजोड त्यांनी केली नाही केली हे आपल्याला लक्षात येतच आहे. भारतीय जनता पार्टी बरोबर राहून कोणत्या विचाराची तडजोड केली आणि बांधिलकी राखली याचं चिंतन आणि परीक्षण त्यांनी नक्की करून घ्यावं. दुसरा मुद्दा त्यांनी फार गांभीर्याने मांडलेला आहे, ठासून ते नेहमी सांगतात, याच्या आधी त्यांनी बऱ्याचदा सांगितलेलं आहे. अजित पवार यांचा खरं तर जडणघडण जर आपण पाहिली ती सत्तेत झालेली आहे. सत्तेत झालेले असल्यामुळे त्यांना विरोधी पक्षाचं काम करायचं कसं करायचं किंवा विरोधी पक्ष म्हणजे काय, लोकशाहीमधलं विरोधी पक्षाचं महत्त्व काय याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. आणि म्हणून ते नेहमी ठासून सांगत असतात की लोकांची जर कामं करायची असेल तर आपल्याला सत्ता हवी आहे. विरोधी पक्षात राहून आंदोलनं करून मोर्चे काढून कुठं प्रश्न सुटत नाहीत. हा त्यांचा एक जागतिक पद्धतीचा एक नव्याने सिद्धांत ते वारंवार मांडत असतात. खरं तर ज्यांचा ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांनी ज्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सत्याग्रह केले, संघर्ष केले, आंदोलनं केले, मोर्चे काढले, त्या सर्व महान व्यक्तींचा, महापुरुषांचा अवमान अजितदादा करत आहेत. म्हणजे उदाहरणार्थ छत्रपती शिवरायांच्यापासून आपण सुरुवात करूया याची. छत्रपती शिवाजी राजांनी जर का मोगलांचं मांडलिकत्व पत्करलं असतं, त्यांचं सरदारकी घेतली असती तर आरामशीर जीवन जगले असते ना. त्यांना काय सरदारकी घेऊन त्यांच्या सत्तेची मजा मारता आली असती. पण छत्रपती शिवाजी राजांनी जिजाऊंचं स्वप्न साकार करण्यासाठी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन संघर्ष केला, हयातभर संघर्ष केला आणि हे स्वराज्य निर्माण केलं. हे त्यावेळच्या सत्याग्रह, आंदोलन किंवा संघर्षाशिवाय झालेलं नाही दादा. तुम्ही छत्रपती शिवाजी राजांचा सुद्धा अवमान करताय. दुसरं काय, शिवशाहू फुले आंबेडकरांचं तुम्ही नाव घेता, त्या विचारधारेचं सांगता, त्या महात्मा फुलेंनी सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये मोर्चे काढलेले आहेत, सत्याग्रह केलेला आहे. ते सत्याग्रह मोर्चे महात्मा फुल्यांचे तुम्हाला मान्य नाही आहेत का?
शाहू महाराजांनी सत्याग्रह संघर्ष केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिरामध्ये मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह केला, महाडच्या चवदार तळ्यासाठी तिथं आंदोलन केलं, सत्याग्रह केला. ते तुम्ही मान्य करत नाही. ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधींनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सत्याग्रहाचं शास्त्र निर्माण केलं आणि एक जगाला हत्यार दिलं, ज्यांच्या आदर्शावर नेल्सन मंडेला असतील, बराक ओबामा असतील, अशा अनेक जण आदर्श मानतात, ते सत्याग्रह शास्त्र गांधीजींचं तुम्हाला मान्य नाही आहे का? गांधींचा तुम्ही अवमान करताय का? ज्या ब्रिटिशांच्या विरुद्ध भगतसिंग, सुखदेव, राजगुरू असतील, सुभाषचंद्र बोस असतील, हे लढले, सरदार पटेल लढले, पंडित नेहरू लढले, हे सगळे जेलमध्ये गेले लोक, आयुष्य त्यांनी खस्ता खाल्ल्या, सत्याग्रह केले, आंदोलन केले, मोर्चे केले. या सगळ्या महान स्वातंत्र्य लढ्यातील लोकांना, स्वातंत्र्य सेनानींचा तुम्ही अपमान करता. लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नसेल तर दादा हा पक्ष तुमचा जो आहे ना आत्ता, हा सुद्धा टिकणार नाही. लोकशाही तेव्हाच बळकट होते जेव्हा विरोधी पक्ष त्या ठिकाणी सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी असतो. विरोधी पक्ष हा सत्ताधाऱ्यांच्यावर जर नियंत्रण ठेवू शकला नाही तर एकांगी चालेल आणि तुम्ही सत्तेतले लोक सर्वज्ञानी आहात असं समजून, तुम्हाला सगळं कळतं असं समजून तुम्ही या देशामध्ये हुकूमशाही आणू पाहतात. त्यामुळे तुम्ही विरोधी पक्षांचा, आंदोलन करणाऱ्या घटकांचा, सांस्कृतिक चळवळ करणाऱ्या घटकांचा अवमान अजितदादा तुम्ही करताय आणि हा अवमान तुम्ही जाहीररित्या करताय, वारंवार करताय, याच्यापूर्वी सुद्धा तुम्ही केलेला आहे. आणि तुम्ही जो जागतिक दर्जाचा सिद्धांत मांडताय की विरोधी पक्षात राहून लोकांची कामं होत नाही, आंदोलन मोर्चे काढून काही होत नाही, हे सरळ सरळ लोकशाहीतल्या विरोधी पक्ष नावाच्या संस्थेचा तुम्ही अवमान करताय. जे कोणी सांस्कृतिक लढे उभारतायत, मोर्चे काढतायत, आंदोलन करतायत, विद्यार्थी चळवळी आहेत, शेतकरी चळवळी आहेत, महिलांच्या चळवळी आहेत, या सगळ्या चळवळ करणाऱ्या Satyagrahi लोकांचा तुम्ही अपमान करताय, हे बरोबर नाही. लोकशाही तेव्हाच बळकट होईल जेव्हा विरोधी पक्ष सक्षम असेल आणि रस्त्यावरच्या लढाया, दुसऱ्या बाजूला संसदीय लढाई, संसदीय पातळीवरची आणि रस्त्यावरची लढाई या दोन्ही हातात हात घेऊन जेव्हा चालतात तेव्हा हा देश आणि या देशाची सांस्कृतिक चळवळ किंवा सगळ्याच अर्थाने जो काही विकास व्हायचा आहे, आपल्याला सर्वांगीण विकास ज्याला म्हणतो, तो सर्वांगीण विकास होण्यासाठी किंवा लोकशाही बळकट होण्यासाठी आपल्याला सत्याग्रह, मोर्चे, आंदोलनं हे लोकशाहीतलं संविधानाने दिलेलं हत्यार आहे, साधन आहे. ते संविधानाच्या चौकटीमध्ये अहिंसक मार्गाने, Satyagrahi पद्धतीने, जे गांधीजींनी जगाला दिलेलं हत्यार आहे त्या पद्धतीने लढल्यावर अहिंसक मार्गाने तर ती लोकशाही बळकट होऊ शकते. दादा, तुमच्या तत्वाने, तुमच्या सिद्धांताप्रमाणे जर लोक इथं पाळायला लागली की कुणीच आंदोलन करायची नाही, मोर्चे करायचे नाही, धरणं धरायचे नाही, तर इथे हुकूमशाही येईल आणि तुम्हाला हुकूमशाही अभिप्रेत आहे का, हा माझा तुम्हाला या निमित्ताने सवाल आहे. लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष असणार, आम्ही Satyagrahi पद्धतीने जाणार, आंदोलन करणार, मोर्चे काढणार, सरकारवर दबाव आणणार, हेच या निमित्ताने मला सांगायचं आहे. आणि म्हणून आज आम्ही बच्चू कडूच्या आंदोलनाला, सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी आलोय. जर तुमच्या सत्तेतून प्रश्न सुटणार असतील दादा, तर बच्चू कडूंनी जे प्रश्न मांडलेले आहेत हे प्रश्न चुकीचे नाही आहेत, रास्त प्रश्न आहेत. अनेक प्रश्न इथे प्रलंबित आहेत, भ्रष्टाचाराची प्रकरणं आहेत, गृह खातं अपयशी आहे, तुमचा कृषी मंत्री म्हणतो मी ओसाडगावचा पाटील आहे. दादा, सत्तेचं तरी काय सांगता? तुमचा कृषी मंत्री काय बोलतो ते तरी ऐका. त्या कृषी मंत्र्याला सांगा तू ओसाडगावचा पाटील नाहीयेस.
शेतकऱ्यांचे प्रश्न प्रचंड इथं पडलेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न पडलेत, सहकार खात्याचे प्रश्न पडलेत आणि तुम्ही म्हणता सत्तेत जाऊन सगळे प्रश्न सुटतात. कोणते प्रश्न तुम्ही सोडवलेत गेल्या काही दिवसात? सत्तेत जाऊन तुम्ही आता काय नेमकं धोरण तुमच्या स्वतःच्या आयुष्यातलं एखादी योजना या राज्यातली तुम्ही आता एक काम केलं, राज्य उत्पादन शुल्क खातं स्वतःकडे घेतले आणि दारू वगैरे याच्यातला खप वाढवणे वगैरे याच्यावर तुम्ही दारू पिया. आता खरं तर दारू पिणाऱ्यांचा सत्कार करायला पाहिजे, कारण दारू पिणारे लोक दारू विकत घेतात आणि सरकारचा महसूल वाढतो आणि सरकारचा महसूल वाढला, तिजोरीत पैसे आले की अजितदादा मग ते बजेट करायला मोकळे झाले. अजितदादा, दारू पिऊन लोकांनी त्यांचे घर परपंच उद्ध्वस्त करावेत आणि तो जो पैसा येणार आहे तो तुमच्या तिजोरीत येणार राज्य सरकारच्या, आणि मग तुम्ही राज्याचे अर्थमंत्री म्हणून तिथे मिरवणार, मग याला इतके कोटी, त्याला तितके कोटी, मग याला बजेट आणि त्याला बजेट, ह्या गप्पा मारता आणि मग लाडकी बहीण वगैरे. त्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये तिचा नवरा किंवा तिचा भाऊ किंवा त्याचा चुलता, वडील कोणी जे असतील हे दारू पिऊन एका बाजूला तुम्ही उद्ध्वस्त करताय, कारण तुम्ही तितकी मोकळीक दिली, तितकी दुकानं खुली केली आहेत. असो, खूप काही विषय आहेत बोलायला, परंतु मला एवढंच सांगायचं आहे, सत्याग्रह हे हत्यार आहे जे महात्मा गांधींनी दिलेलं आहे. सगळ्या महापुरुषांचा, शिवशाहू फुले आंबेडकरांचा, राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस असतील, सरदार पटेल असतील, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू असतील, यांचा अजितदादा तुम्ही जाहीरपणे अपमान करताय. ही तुम्ही दिलगिरी व्यक्त करावी की सत्याग्रह आणि आंदोलन आणि मोर्चे हे लोकशाहीतलं साधन आहे, ते सामान्य नागरिकांचं साधन आहे, विरोधी पक्षाचं साधन आहे, त्याला मी पाठिंबा देतोय. हे म्हणा, तुमच्या मनात जर कुठे संवेदना असतील जाग्या तर तुम्ही त्या आंदोलकांचा, सत्याग्रही लोकांची कुठेतरी तुम्ही त्यांची भाषा, त्यांचे प्रश्न समजून घेऊ शकाल, नाहीतर तुम्ही मनमानी पद्धतीने हुकूमशाही राबवणार. एवढंच या निमित्ताने मला सांगायचं आहे. धन्यवाद. सत्याग्रही हा यूट्यूब चॅनल आपण जर अद्यापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया ताबडतोब हा नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करावा. Satyagrahi चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ऐकले. मी जे आत्ता मुद्दे मांडले हे तुम्हाला कसे वाटले ते जरूर आपण खाली व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये व्यक्त करावेत. धन्यवाद.